शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, विधान परिषदेचे आमदार हेमंत भाऊ पाटील, आमचे लाडके आमदार बाबुरावजी कदम कोहळीकर साहेब, आमच्या जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख विवेकरावजी देशमुख साहेब, सन्माननीय व्यासपीठ, जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, तर मित्र, या ठिकाणी मी कशाकरता उभा टाकलो तुम्हाला, फक्त मला जास्त काय बोलता येत नाही, पण माझ्यासोबत जे घडलेल्या गोष्टी सांगतो या आठ दहा दिवसामधल्या, विनंती करतो फक्त ऐकून घ्या. मी आठ ते पंधरा दिवसापूर्वी जे आता बीजेपीचे समजा जे उमेदवार आहेत, थोडं मला समजलं की बाबा साहेब उमेदवारी करणार आहेत, तर मी म्हणलो साहेब तुम्ही इच्छुक उमेदवार म्हणून आहात का? तर त्यांनी म्हणले की रामभाऊ बिलकुल मला राजकारणाचं काही घेणं देणं नाही, मी राजकारणाच्या फार लांब आहो, माझं मला हे दवाखाना समजत नाही म्हणजे सुधरत नाही म्हणजे काय, या ठिकाणी दररोजचे मी पंचवीस हजार रुपये छापतो म्हणजे मला त्याच्यामध्ये काय पडलं म्हणजे. मी म्हणलो साहेब तुम्ही खरं मनानं सांगा म्हणलो तुम्ही, असं म्हणले. त्यानंतर मी म्हणलो बा काय हरकत नाही. तर आता हे अचानकच समजा दुसऱ्या दिवशी काय झालं की ताबडतोब समजा नांदेड गेलेत म्हणून बीजेपीमध्ये प्रवेश केले म्हणून, आणि या लोकांनी इथं काय प्रचार केला की बाबा साहेबाला बीजेपीचा बी फॉर्म भेटला. आता मी तर परेशान झालो, तर साहेबाला बोललो तर साहेब म्हणले बाबा तसं तर काही विषय नाही, आपल्यासोबतच हिंदू धर्म शंभर टक्के आहेच, थोडा बहुत जागा वाटपाचा विषय आहे, जागा वाटपामध्ये कमी जास्त होऊन जाईल. अशोकराव साहेबापाशी गेल्याच्या नंतर त्यांनी म्हणले की बाबा बाबूराव साहेब आमदार आहेत आणि हदगाव himayatnagar दोन्ही ठिकाणचे नगराध्यक्षपद शिवसेनेचे आहेत, असं बोलणं सुद्धा झालं. राहिला जागा वाटपाचा विषय, त्या ठिकाणचा पाचचा झाला आणि या ठिकाणचा चारचा झाला. आणि यांचा तर विषय समजा कोणता उमेदवारीचा नव्हताच. मी तरी समजून त्यांच्या घरी सकाळी सहा वाजता गेलो, साहेबाला फोन लावून, साहेब म्हणलो कसं काय, नाही शंभर टक्के नाही म्हणजे परमेश्वरा शपथ नाही म्हणजे. अरे मग हे कसं काय आहे बाबा, हे तुम्ही उमेदवार उमेदवार म्हणाले. मग साहेबाला म्हणलो आमचं ठरलं की बाबा मी अध्यक्ष म्हणल्याच्या नंतर त्यांनी ताबडतोब समजा म्हणजे दोन वाजेपर्यंतचा विषय होता, ज्या ठिकाणी फॉर्म भरायची तारीख होती त्या दिवशी गोष्ट सांगायला मी, दोन वाजेपर्यंत आमचं बोलणं, फॉर्म त्यांनी भरून टाकला. पण त्यांच्या पहिले मला काय म्हणले, दादा म्हणले मी बराबर वीस तारखेला विड्रॉल करून घ्यायलो म्हणले. मी म्हणलो साहेब म्हणलो ते विड्रॉलचं हे मला काय नाटक सांगू नका म्हणलो, तुम्ही तुम्ही फक्त एकच सांगा म्हणलो, तुमची इच्छा असेल तर धनुष्य भान घ्या, युतीमधून उभं करा, उभं टाका म्हणलो तुम्हाला, मी माघार घेतो म्हणलो. माझ्यासोबत प्रत्येक वेळेस समजा असा अन्याय का व्हायला, मी काय केलं तुमचं?
तुम्ही ज्यावेळेस समजा सुरुवातीला हिमायतनगरमध्ये आले तर तुम्हाला मी बसवण्याचं काम केलेलं आहे. हे तर संपूर्ण माळी समाज आहे, यांना गावाकडे पाठवून द्यायचा प्रयत्न चालू होता, त्या ठिकाणी मी त्यांना समजून बसवलं. तुम्ही विचारा मारोतराव हेंद्रेला, त्यांच्या भाऊजीला यांनी इंजेक्शन देऊन टाकून दिलं तर त्याचा समजा कायमस्वरूपी हात निसपुळा होऊन गेला होता. ते मरण पावले असतील बिचारे. तुम्हाला सत्य सांगावं, मी ही गोष्टी मला सांग माहीत आता. मी आतापर्यंत समजा कोणाला काही बोलू नाही. आतापर्यंत नुसता हात दाखवा समजा कोणत्याही समाजाच्या माणसानं रामू ठाकरेचा अन्याय आहे म्हणून. मी फक्त माझ्या हक्काकडे लढतो आणि माझ्या हातातलं कोणी घेत असेल त्याला सोडत पण नाही, याद राखा तुम्ही. हा, मी बिलकुल बेकार माणूस आहो. मी जेवढा शांत आहे तेवढा बेकार आहो. मी तुम्हाला इथं बसवलो ते उपकार तुम्ही विसरून गेले. आज पस्तीस वर्षाचा त्याग समजा मा होता की एक वेळेस मला टाइम येईल. काही एक वेळ ऑफर आले होते मला, हो याच्या पहिले तर अशोकराव साहेबांना मला निमंत्रण दिलं होतं की आमच्या पक्षामध्ये या, तुम्ही बी फॉर्म घ्या, काय लागते ते पाठवून देतो. दुसरा नंबर याचा लागला, रामू ठाकरे गळाला लागला नाही. लक्षात घ्या, मी त्याला सुद्धा बोललो होतो, नावं कशाला सांगू सांगत नाही, पण सत्यता सांगालो मी, परमेश्वरा समोर शपथ घेऊन सांगतो. आता असं झालं हे तर यायला काय, आता या ठिकाणी दांडू टाकायचे हे कारण होतं, रामू ठाकरेला रोखवायचं इथं. रामू ठाकरे अठरा पकड जातीला घेऊन चालणारा माणूस आहे. एक वेळेस विजय जर झाला समजा त्याच्या बापाला आवडत नाही, बापाला आवडत नाही. समाजाच्या जातीवर मी राजकारण करत नाही. एकाच्या राजकारण समाजाच्या समाजावर राजकारण होत नसतं. तुम्ही काय समाज समाज म्हणता? पाच इलेक्शन झाले तर तीन ग्रामपंचायत, एक नगरपंचायत, दोन जिल्हा परिषद. समाज सेठ मला म्हणला होता, ज्यावेळेस समजा हिमायतनगर शहरामधून ज्यावेळेस जनतेतून नगराध्यक्ष होईल समजा तर पहिलं अभिनंदन तुमचं राहील म्हणला. विचारा तुम्ही समाज सेठला, हिमायतनगर शहरामध्ये चांदभाई होते, मरून गेले विचारे. त्यांनी ज्यावेळेस समजा जिल्हा परिषद उमेदवारी होती तर साडेपाचशे हिमायतनगर शहरामधून एवढा मुसलमान समाज असल्यावेळेस मला साडेपाचशे लीड होती या हिमायतनगरमध्ये. मुसलमान समाज माझ्यापासून दूर नाही, बिलकुल राहत नाही. सर्व समाज मला लाईक करते. तुम्ही फक्त ह्या जातीचं राजकारण करता. धनुष्यबाण बेकार आहे, हिंदूचे लोक होत. अरे जेवढं समजा शिवसेना सगळ्या समाजाला घेऊन चालते तेवढा कोणता पक्ष घेऊन जात चालत नाही. या ठिकाणी राम ठाकरे नगराध्यक्ष झाल्याच्या नंतर कायमचा हिंदू मुस्लिमचा विषय खतम करून टाकला मी इथून. गुन्हा गोविंदानं फक्त विकास होईल या ठिकाणी, देवा शपथ समाजाचा न्याय होईल. फक्त एक मला चान्स आहे, एक फक्त तुमच्या आशीर्वादानं माझ्या सगळ्या माऊली होता, मला फक्त एक वेळेस चान्स द्या. मी असा दुधाळामध्ये टिकून राहिला दिवा हो. काही लोक पैसा करता पळून गेले तर आज या ठिकाणी मै सत्ता आहे, नगर विकास मंत्री आहे, मग आमदार आहे, तर तर हेमंतराव पाटील हात येत. तुम्हाला सांगतो या ठिकाणी विकासाची गंगा आणतो मी, विकासाची गंगा. आणि मला फक्त एकच दाखवून द्यायचा, एक चान्स मी हातातून जाऊ दे नका. काही एक वर्षाच्या नंतर चान्स आलेला आहे मला. हे मला फक्त काय करायचं आहे, मला पैसे कमवायचे नाही तर बिलकुल मला पैसे कमवायचे नाही तर हे माझ्या बराबरीचे करोड रुपये कमावून बसले तर मी त्या पैशावर थुकतो.
फक्त पैशाला किंमत देत नाही मी, मी फक्त माणुसकीला जाणतो. माणुसकी माझी किंमत मै हेच कमाई होय. मला ज्यावेळेस प्रत्येक वेळेस तुम्ही शंभर सव्वाशे मतांना ठेवता, मी तुम्हाला कधी एक रुपये दिला का? हे लोक त्या काळामध्ये कमीत कमी पंधरा वर्षापूर्वी त्यावेळेस मी समजा पाचशे रुपये समजा एका मताला होते साहेब. मी कधी कोणाला एक रुपया दिला नाही आणि कधी मला कोणा पैसा शंभर टक्के माझ्याकडून ठेवली नाही. फक्त मला तुमच्या उपकाराची परतफेड करायची आहे. इमानदारी शपथ, मुसलमानच्या वार्डापासून समजा विकास चालू आहे. मग तुम्हाला सत्य सांगालो मी, मग तर आम्ही करत एकशे पंचावन्न कोटीचा निधी समजा नियोजन आहे तसं परमेश्वराच्या कृपेनं साठ पासष्ट लाख रुपये ड्रेनेज करता आहे आणि जवळपास समजा एकोणनव्वद कोटी रुपये संपूर्ण रस्त्या करता आहेत. राम ठाकरे समजा नगराध्यक्ष झाल्याबरोबर हे निधी या ठिकाणी आमदार साहेब खेचून आणतील हे शंभर टक्के. आणि याच्या हातामध्ये काही नाही. अरे पिढ्या पिढ्या तुमच्या हातामध्ये सत्ता होती, आता काय बैंगन करता का? आता काय करता तुम्ही? तुमचं काय आहे? आमदार नाही, काहीच नाही. काय आहे तुम्ही? हा अशोकराव साहेब, अशोकराव साहेब, अहो भले ते मोठे नेते असले, आम्ही बी त्याला सन्मानानं म्हणतो अशोकराव साहेब, पण आता काय आहे तुम्ही राज्यसभेचे फक्त खासदार, काय आहे तुमच्यापाशी? राज्याचे उपमुख्यमंत्री, नगर विकास मंत्री आहेत, संपूर्ण महाराष्ट्र निधी देतात त्यांना, त्याच्यापाशी निधी आहे आता. आणि आणणार असा समजा तळपदार माझ्यापाशी आमदार आहे, मी कोणाला भीत नाही, लक्षात ठेवा. या ठिकाणी तुम्हाला सत्य इमानदारी शपथ सांगतो, फक्त एक वेळेस मी हातामध्ये सत्ता द्या देवा शपथ, हिमायतनगरचा काया पालट करून टाकतो. मला एक रुपया लागत नाही. मी कधी पैसा करता जगलेला माणूसच नाही. मी पैसा करता जगलो असतो तर महावीर शेट्टीच्या पाच पण मी बैठक बैठक मोठी झाली असती. मी पैसा करता नाही. लहान लहान लेकर माझ्यासमोर आता मी कोणते जुने मित्र म्हणतात काय राजा माझे पैसेच नाही तुझ्यापाशी, आणि काय एवढा पाठीमागे राहतो तू, हे फायनल ते हातच पोरगं दोन मजली बिल्डिंग बांधले. अरे राहू दे, फक्त समाजाची समाधानाची एक रोटी पाहिजे मला. घेणार आणलेला मला लाख रुपये लागत नाहीत. मग त्या एक रुपयामध्ये मी समाधानी आहे, समाधानी. तुमच्या गरीबाचा आशीर्वाद आहे मला, मला पाहिजेत नाही ते पैसे. मग या एक रुपयामध्ये समाधानी आहे, तो तुमच्या लाख रुपयामध्ये काय आहे ते मला माहित आहे. काहीच नाही, फक्त एक वेळेस मला निवडून द्या. मी अध्यक्षपदासाठी अध्यक्षपदासाठी उमेदवार आहो. हा, माझ्यासोबत बाकीचे पंधरा उमेदवार आहेत नगरसेवक. परमेश्वरा शपथ फक्त सहकार्य करा, त्याला निवडून द्या, आमच्या हातामध्ये सत्ता द्या. आणि नंतर पहा, विनंती करतो तुम्हाला, तुमच्या हातपाय जोडतो बाबा, मी पैसे कमवण्याकरता पाया पडणार झालो, तुमचा विकास करण्यासाठी पाया पडायला लागलो. कारण का माझ्या हातामध्ये संधी आहे. तुम्ही जर समजा मला पाळले तर हे पैसे तुम्हाला कोणी जरी आलं तर भेटत नाहीत. म्हणजे कारण काय, सत्तेलाच पैसे देते हे सत्ता, आणि काँग्रेस म्हणलं की लई लांब हो, त्याचं काहीच खरं नाही. तुम्हाला फक्त एकच सांगतो, एवढाले पैसे खर्च करून समजा नगराध्यक्ष पद समजा काँग्रेसचा माणूस यायला म्हणजे हे काय होईल नेमकं?
संपूर्ण शासकीय प्रॉपर्टी मालकीची प्रॉपर्टी करून टाकली यायची. यायला घोडे लावणार गेला तर रामू ठाकरे म्हणू नका. मला द्या तुम्ही फक्त सत्ता, सत्ता द्या फक्त सत्ता, सगळंच काढतो इथून तिथून. नुसते आमचे जनावर समजा नुसते मोकाट फिरायला लागलेत, त्याला अडकाय कुठं खजगाट नाही.